तर आम्ही होळार जाऊन शेंगटे धुवून हाडले. सहसा कोणाक गावनच नाही शेंगटे, तर आम्ही ह्याच्यात घर धरले, ह्याच्यात भानशिऱ्यात. गो उघड, एवढं उघड.
पळायचे नाही ना.
नको दिवले ते उघड. हे माझ्या आत्याचा चेडू. पाच शेंगटे असतात, पाच. मस्तपैकी धरले बघा. तर आज होळार जाताना मोबाईल होराकी चाललाय व्हिडिओ करू. आता हे जपान ठेवतलंय मी.
बसा बसा उंच बसा बसा.
म्हातारे घाबरव नुसती बडबड बडबड. म्हातारे घाबरव नुसती बडबड बडबड.
बाप्पा गुपारी बिपारी ठेवल्यानी आम्ही गेलो कपडे धुवू.
बाय.
तर आज असा आमच्याकडे पंचपक्वान म्हामण्याचा जवान. सगळ्यात पहिला म्हणजे भात, पापड, वडे, दही, श्रीखंड, कोबीची भाजी. ही कसली भाजी? फरसबीची भाजी, कोबीची भजी, लोणचा, गुलाबजाम, छोले, हम्म, डाळ आणि काय वाटतं ना सामारा आणि सोलकढी.
काय वाटेल आम्हाला.
सोलकढी. हम्म.